नमस्कार, माझे नाव फाल्गुनी jaywant sawant. आमच्या ग्रुपचे नाव राजमाता जिजाऊ ग्रुप आहे. आम्ही जो किल्ला बनवला आहे त्या किल्ल्याचे नाव शनिवार वाडा आहे. हा वाडा महाराष्ट्रातील पुणे शहर महाराष्ट्रातील पुणे शहरातील ऐतिहासिक वास्तू आहे. हा वाडा प्रथम बाजीराव पेशवे यांनी बांधला होता. हा वाडा बनवण्यासाठी सतराशे तीसमध्ये सुरुवात केली होती. संपूर्ण वाडा व त्याची वास्तुरचना सतराशे बत्तीसमध्ये पूर्ण झाली. ह्या वाड्यावर अनेकांनी राज्य केले. प्रथम बाजीराव पेशव्यांनंतर ह्या वाड्यावर ब्रिटिशांनी राज्य केले, पण त्यांचेही अस्तित्व इथं जास्त काळ टिकू शकले नाही. त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराज व मावळ्यांनी देखील इथं राज्य केले. त्यांचेही राज्य जास्त काळ टिकू शकले नाही. या या वाड्याच्या मुख्य दरवाजाला दिल्ली दरवाजा असे नाव आहे व बाकीच्या दरवाजांना गणेश दरवाजा व मस्तानी दरवाजा असे नाव दिले आहे. हा हा वाडा बनवण्यासाठी आम्ही कागद कागद पुट्ट्या यांचा वापर केला आहे व रंगांचा वापर केला आहे. आणि आपण मुख्य दरवाजातून आतमध्ये आल्यावर मध्ये पायऱ्यांच्या मध्ये एक विहीर तलाव आहे.
हां. हं.
त्याच्या बाजूला गार्डन दाखवलेले आहे. त्याच्यानंतर पुढे गेल्यावर दोन दोन मंदिरं आहेत आणि त्याच साईडला देवड्या घोड्यांना राहण्यासाठी देवड्या बनवल्या आहेत व त्याच लाईनीत सरळ घरं दाखवलेली आहेत. ह्या साईडलाही राहण्यासाठी घरं दाखवली आहेत आणि तो मुख्य वाडा. सामाजिक संदेश.